आज या ठिकाणी फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस यांच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे जे तेवीस उमेदवार आहेत, त्या तेवीस उमे उमेदवाराच्या आज रोजी बारा तारखेला जो प्रचार सुरू होणार आहे उद्या रोजी, त्या प्रचाराच्या अनुषंगाने आज पुणे जिल्ह्याचे आमचे दक्षिणचे अध्यक्ष आदरणीय शेखरजी वडणे आणि आमचे पुरंदर हवेलीचे लोकप्रिय असे माजी आमदार सन्माननीय संजयजी जगताप सर, तसेच आमचे मार्गदर्शक पंडितदादा मोडक यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही भारतीय जनता पार्टीचे सर्व तेवीस उमेदवारांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये आमचे मार्गदर्शक संजयजी जगताप सर असतील, शेखरजी वडणे असतील, पंडितदादा असतील, यांनी त्या सर्व उमेदवारांना बारा ते वीस या तारखेच्या दरम्यान सर्व प्रचाराची स्ट्रॅटर्जी, प्रचारासंदर्भात माहिती, ही सर्व माहिती उमेदवारांना आमच्या सर्व मार्गदर्शकांनी दिलेली आहे. त्याच अनुषंगाने ही आजची ही बैठक आयोजित केलेली आहे.
नमस्कार. फुरसुंगी उरळीच्या दोन हजार पंचवीसच्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज आमची समन्वयाची बैठक ही भारतीय जनता पक्षाच्या तेवीस उमेदवारांची एकत्रितपणे झाली. त्या बैठकीसाठी जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय शेखरजी वडणे साहेब, त्याचप्रमाणे या नगर परिषदेच्या निवडणुकीचे सहप्रभारी आदरणीय पंडितदादा, मंडलाध्यक्ष राहुलजी आणि सर्व उमेदवार, पदाधिकारी, आम्ही सर्वजण एकत्रितपणे उद्याच्या अकरा ता बारा तारखेपासून जी निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी पुन्हा एकदा सुरू होती आणि वीस तारखेला मतदान होते, त्यानिमित्ताने मतदानाची रचना कशी असावी, निवडणुकीची एकूण प्रचाराची रच यंत्रणा कशा प्रकारे राबवावी या संदर्भात चर्चा झाली. त्याचप्रमाणे मला मुद्दामून आपल्या सर्व चॅनल्सच्या माध्यमातून या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्राचे विकास पुरुष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे तेवीस उमेदवार हे फुरसुंगी आणि उरळी नगरपालिकेसाठी आपल्या सगळ्यांच्या समोर दिलेत. मला फुरसुंगी आणि उरळी नगरपालिकेच्या सर्व नागरिकांना, मतदार बंधूंना आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाहीरपणे एक आव्हान करायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये एक चांगलं राहण्यायोग्य शहर पारदर्शकपणे प्रत्येक सोसायटीपर्यंत, प्रत्येक घरापर्यंत पिण्याचं पाणी, स्वच्छता, योग्य आणि अतिशय स्वच्छ चांगले रस्ते, त्याचप्रमाणे स्ट्रीट लाईट असेल, या परिसरामध्ये गार्डन, पुण्या शहराप्रमाणे नाट्यगृह असेल, ओपन स्पेसची डेव्हलपमेंट असेल आणि एक राहण्यायोग्य ज्याप्रमाणे नवी मुंबई वसवलं आणि वाढवलं भारतीय जनता पक्षाने आणि एक आदर्श शहर महाराष्ट्रातलं नवी मुंबई असेल, पिंपरी चिंचवड असेल, पुणे शहर असेल, हे करण्याचा प्रयत्न केला. तशाच प्रकारे फुरसुंगी नगरपालिकेची आणि उरळी नगरपालिकेची नव्याने रचना झालेली आहे. या नवीन शहराला एक चांगल्या प्रकारचा विकासाचा आयाम देण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि आमच्या सर्व तेवीस उमेदवारांच्या माध्यमातून आम्ही त्यासाठी भक्कमपणे सर्व मंडळी त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि आमच्या सर्वांच्या पाठीशी पारदर्शकपणे आणि भक्कमपणे पालकत्व घेऊन आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, नगरविकास राज्यमंत्री आदरणीय मिसाळताई असतील, चंद्रकांतदादा पाटील साहेब असतील उच्च तंत्र शिक्षण मंत्री, त्याचप्रमाणे केंद्राचे राज्यमंत्री आदरणीय मुरली मोहोळ साहेब असतील, ही सर्व मंडळी अतिशय सक्षमपणे सर्व उमेदवारांच्या पाठीशी आणि फुरसुंगीकर आणि उरळीकरांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती जी नव्याने रचना आपल्या नगरपालिकेची करायची आणि विकास करायचा त्यासाठी भक्कमपणे भारतीय जनता पक्ष परिवार आपल्या पाठीशी उभं राहणारे आपल्या सर्वांना या माध्यमातून मी नम्रपणे विनंती करू इच्छितो की उद्याच्या वीस तारखेला भारतीय जनता पक्षाचे जे तेवीस उमेदवार आहेत त्यांच्या नावासमोरचं जे कमळ चिन्ह आहे त्याच्यासमोरचं बटन दाबून आपण बहुमताने विकासाला आणि खऱ्या अर्थाने प्रगतीला मतदान करावं.
जय श्रीराम. आज फुरसुंगी उरुळी देवाची ह्या सार्वत्रिक दोन हजार पंचवीसला ज्या निवडणुका होत आहेत, येणाऱ्या वीस तारखेला त्या निवडणुका होणार आहेत. त्या संदर्भातली आजची आमची नियोजनाची बैठक झाली. त्याच्यामध्ये वाढलेल्या दिवसांचं नि नियोजन करण्याच्या दृष्टीनेची ही बैठक होती. राहिलेल्या दिवसांमध्ये प्रत्येक घरापर्यंत पोचणे, तिथल्या प्रत्येक कुटुंबापर्यंत पोचून कमळचे आमचे जे तेवीस उमेदवार उभे आहेत त्यांना सर्वांना आम्ही शुभेच्छा देण्यासाठी, तसंच त्यांचा प्रचार योग्य रीतीने चालला आहे का, नियोजनात्मक चाललं आहे का, त्यांना काही अडचणी आहेत त्या दृष्टीने आम्ही त्यांच्याशी चर्चा करण्यासाठीची ही आजची बैठक आयोजित केली होती. या बैठकीसाठी आमचे माजी आमदार सन्माननीय संजय सर जगताप, तसेच ह्या फुरसुंगी उरुळी देवाची नगरपालिकेसाठी आम्ही ज्यांना प्र सहप्रभारी म्हटले असे पंडितदादा मोडक आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, हे तिघांच्या आमच्या उपस्थितीमध्ये ही बैठक झाली. येणाऱ्या दिवसांचं आम्ही योग्य रीतीने नियोजन करणं आणि हे तेवीस उमेदवार जे आम्ही दिलेत ते निवडून आणणे ह्याच्या दृष्टीनेचं नियोजन हे आमचे प्रामुख्याने विषय होते. त्याचबरोबर मी लोकांना आवाहन करू इच्छितो की हे जे उमेदवार दिलेत ते नक्कीच खूप चांगल्या पद्धतीचे आहेत आणि ते सुशिक्षित आहेत. त्याच पद्धतीने समाजातले समाजाचे प्रश्न जाणणारे आहेत, जनतेमध्ये असणारे वावरणारे आहेत, तर यांनाही निश्चित आपण येत्या वीस तारखेला मतदान करावे. कमळ हे सर्वांचं चिन्ह आहे आणि त्यांना बहुरू बहुमत असे देऊन त्यांना आपण सभागृहामध्ये पाठवून आपले जनतेचे प्रश्न त्यांना चांगल्या पद्धतीने ते मांडतील आणि आपल्या लोकांची जनतेची ते सेवा खऱ्या अर्थाने करतील. तर त्यांना निश्चित आपण संधी द्यावी एक असं एक जनतेला मी विनंतीपूर्वक आवाहन करतो. जय सर्वांना जय श्रीराम.
पक्षाच्या उमेदवारांच्या निवडणुकीबाबत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये काय कशासाठी होती ते आमचे माजी आमदार संजय जगताप सर यांनी सांगितलं. जिल्हाध्यक्ष शेखरजी जगताप यांनी बी आपल्या पुढं सगळा विषय मांडला. तर मी काय त्या विषयात बोलणार नाही, परंतु मी इथल्या स्थानिक उरुळी आणि फुरसुंगी या दोन्ही गावातल्या मतदारांना एक आव्हान करेल की जर आपल्याला विकास करायचा असेल तर जरा थोडंसं प्रत्येक मतदारांनी विचार करून मतदान करावं. कुठल्या उमेदवाराला कुठल्या भूलथापाला भावनिक न जाता आज देशाचा आपला जो प्रगतीचा हे आहे त्याच्यावरती लक्ष देऊन महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं प्रगती झाली तशीच जर ह्या नगरपालिकेची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर तेवीसची तेवीस भारतीय जनता पक्षाचे उमेदवार यांचं चिन्ह कमळ आहे, त्या कमळावरती शिक्का मारून जास्तीत जास्त उमेदवारांना कसं निवडून देता येईल ते निवडून द्यावं. कारण आज देशापुढं अनेक समस्या आहेत, त्याच्यापैकी एक समस्या आपल्या शेजारी उभी आहे, सगळ्यांना माहिती आहे, ती काही बोलायची गरज नाही. परंतु मला खात्री आहे हे उमेदवार त्या समस्येवर सुद्धा मात करतील, म्हणून ह्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं असं मी एवढे एक आवाहन करेन.